सुकी भेंडी खाऊन कंटाळले तर या पद्धतीने नक्की ट्राय करा. सर्वात प्रथम भेंडी छान धुवून घ्यायची, नंतर तिला असं कापून घ्यायचं. एकदम बारीक न कापता भेंडीचे फक्त मोठे दोन भाग करायचे. अशा प्रकारे सर्व भेंडी कापून झालेले आहे. त्यानंतर मिरची, टमाटर आणि कांदी कापायला घ्यायची, ती पण आता कापून झालेली आहे. अशा प्रकारे गॅस ऑन करायचं, कढई घ्यायची, कढईत तेल टाकायचं, आवश्यकतेनुसार टाका. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदे सोडायचे. कांदे छान लालसर होऊ द्यायचं. कांदे छान लालसर झाले की त्यामध्ये मिरची घालायची. मिरची घालून झाली छान ढवळून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये टमाटर सोडायचे. टमाटर, मिरची, कांदे एकजीव झाल्यानंतर त्यांना थोडा वेळ छान शिजू द्यायचं. त्यानंतर आवश्यकतेनुसार तिखट, हळद आणि मीठ घालायचं. तिखट थोडा कमी घालायचं कारण की आपण मिरची घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाले की त्यामध्ये थोडं गरम मसाला ॲड करायचं, ते पण मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेले आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये भेंडी सोडायची. भेंडी सोडून झाल्यानंतर ती पण छान मिक्स करून घ्यायची. भेंडी कधी पण छान धुवून आणि पुसून घेतल्यानंतरच चिरायची, जेणेकरून ते चिकट होत नाही. त्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवायचं, पाच ते सात मिनिट. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून त्याला छान मिक्स करून घ्यायचं. एकदम घट्ट आणि एकदम पातळ पण नाही, असं मिक्स करून घ्यायचं. थोडं घट्ट झालं आहे त्यामुळे थोडं पाणी घातलं, आता एकदम ठीक झालेलं आहे. त्यानंतर पाच ते सात मिनिट झाल्यानंतर त्यामध्ये पाणी, गरम पाणी ओतायचं. गरम पाणी ओतून झाल्यानंतर त्याला कमीत कमी पुन्हा पाच ते सात मिनिट झाकून ठेवायचं आणि त्यानंतर काय होतं ना, छान भेंडी अशी शिजल्या जाते.
पुन्हा पाच ते सात मिनिट झाकून ठेवायचं. अशा प्रकारे छान भेंडी शिजलेली आहे आणि त्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर जेव्हा उकळी येते त्यानंतरच ते जे आपण तांदळाच्या पिठाचं बनवलं होतं ते घालायचं. जसं घालून झालं लगेचच मिक्स करून घ्यायचं. हळूहळू हळू मिक्स करून घेताना एकदम जाडसर असा घट्ट रस्सा तयार होतो. अशा प्रकारे काहीतरी आपण नवीन ट्राय केलं पाहिजे. सारखं सारखं सुकी भेंडी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे नवीन काहीतरी करून बघा. पुन्हा कमीत कमी पाच ते सात मिनिट झाकून ठेवायचं आणि छान शिजू द्यायचं. अशा प्रकारे आपली नवीन स्टाईलची एकदम मस्त अशी भेंडी रेडी झालेली आहे. त्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर सोडायचं आणि तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत तुम्ही सर्व करू शकता. बघा किती मस्त आपली भाजी रेडी आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.